तुमच्या हातावर अर्पण करीत आहे. सोडा पाणी.
व्हिडिओ कॉल पाठवा.
नारदानं सांगितलं, अष्टपुत्र सौभाग्यवती भव, आशीर्वाद दिला.
व्हिडिओ कॉल पाठव.
नारायण. आणि नारद मुनी निघाले. आता सत्यभामा खूप झाले. नारद मुनी आता कृष्ण भगवंत बसलेले होते रुक्मिणीच्या महाली. नारद मुनी पोहोचले. नारायण, कृष्णा, तुझ्या बायकोनं मला दान करून टाकलंय, चल उठ. आता आजपासून मी तुझा गुरु, तू माझा शिष्य. तू भिक्षा मागायची, मला जेवू घालायचं, उरलं तर तू खायचं. चालता चालता नारद थांबला, कृष्णाकडे पाहिलं, कन्हैयाला झालं, कान्हा, एवढं मोठं सोनं नाणं घालून आपल्याला कसं काय चालेल? साधू माणसं, आपल्याला तिन्ही लोकांमध्ये फिरावं लागतं. चल जाऊ दे, आता तंबोरा तुझ्या गळ्यात घाल, मी तुझा गुरु आहे, तंबारू सांभाळ, तंबारा सांभाळायचा. भिक्षा मी, अरे म्हण ना, मी माझा नवरा द्वारकानाथ कृष्ण तुमच्या हातावर अर्पण करीत आहे. सोडा पाणी. नारदानं सांगितलं, अष्टपुत्र सौभाग्यवती भव, आशीर्वाद दिला. नारायण. आणि नारद मुनी निघाले. आता सत्यभामा खूप झाली. नारद मुनी आता कृष्ण भगवंत बसलेले होते रुक्मिणीच्या महाली. नारद मुनी पोहोचले. तू भिक्षा मागायची, मला जेवू घालायचं, उरलं तर तू खायचं. चालता चालता नारद थांबला, कृष्णाकडे पाहिलं, कन्हैयाला झालं, कान्हा, एवढं मोठं सोनं नाणं घालून आपल्याला कसं काय चालेल? साधू माणसं, आपल्याला तिन्ही लोकांमध्ये फिरावं लागतं. चल जाऊ दे, आता तंबोरा तुझ्या गळ्यात घाल, मी तुझा गुरु आहे, तंबारू सांभाळ, तंबारा सांभाळायचा, भिक्षा मागून आणायची, मला जीव घालायचं, तर तू खायचं, गडबड करायची नाही, गवळणींच्या मागे लागायचं नाही, गवळ्यांचे मडके फोडायचे नाही, चोऱ्या करायचे नाही, झेंड्याची मागे लावू नको. आता आपण साधू माणसं. नारदाने कृष्णाला उपदेश केला, हात धरला आणि नारद कृष्णाला घेऊन निघाला. हळूहळू जा. बातमी द्वारकेत पोहोचली. 16,000 स्त्रियांना दम दम घाई नका करू. नवरा घेऊन चालल्या तरी पळणार मला. या 16,000 स्त्रिया कृष्णाभोवती जमा झाल्या, नारदाभोवती जमा झाल्या. तरी नारदाला मुनिवर्य कुठे घेऊन चाललात माझ्या कृष्णाला आमच्या? नारदाला आवाज करायचा नाही, मागे सारखा. कृष्ण मला दान देऊन टाकला, सत्यभामेनं माझ्या हाताला पाणी सोडलं, अजून हात बोलला. सत्ता संपादने ते दान बोलिजे. सत्यभामेला सांगितलं, सत्यभामे चल आण तराजू, आण तुझे दागिने. आता तो नारदाने कृष्णाला आणला, तराजूत बसवला. बस तंबोऱ्यासह बसला. शाबास, बस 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 बस, सरक मागे सरक मागे सरक.
हे नाथ योगेश्वर वासुदेवा, हे कृष्ण गोविंद हरे मुरारी.
उद्या कृष्णानं आताच लवकर आण, नाही तर मी कृष्णाला घेऊन जाईन. घाबरली सत्यभामा. त्यावेळेला माझ्याजवळ माझं एक मन होतं, मी ते मनही कृष्णा अर्पण केलंय, मग जो काही नाही. हे सकल ही देवाचे देव देईल ते आपुले, हे सर्व देवाचे घेऊन जा. आणि आता सत्यभामेच्या डोक्यात प्रकाश पडला. अरे रुक्मिणी केवढी आहे, आपण केवढे आहोत. डोळ्यात आसू आलं. रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला. रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला. रुक्मिणी तुम्ही. इकडं तिकडं पाहिलं तर रुक्मिणी दिसत नाही. तिच्या लक्षात आलं आणि मग धावतच ती रुक्मिणीकडे गेली. कृष्णाला त्याची तुला चाललेली आहे, सर्व त्या द्रव्य अलंकार टाकली, होत नाही ना का त्याची तुला. तू कुशाल इथं बसली? रुक्मिणीने उठून हात जोडले. सत्यभामेला सांगितलं, सत्यभामे हात जोडा. हात जोडले. सत्यभामे हे अवघ कृष्णाचं आहे, माझं काही नाही, मला कृष्णानं उचलून आणलं ना. त्यावेळेला माझ्याजवळ माझं एक मन होतं, मी ते मनही कृष्णा अर्पण केलंय, मग जो काही नाही. हे सकल ही देवाचे देव देईल ते. तुळशीची दारं, तुळशीची पानं वाहिली तर कृष्ण पावन होतं असं नाही.
पैगा भक्तीचे नावे फुल एक मज द्यावे, केले खे तरी म्या तुरुंबावे, परिमुखची घाली. भक्तीच्या नावानं तुम्ही जे जे द्याल मा बरोबरी उठा की
की चला रुक्मिणी, तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला रुक्मिणी, तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला, उठा की चला, उठा की चला, उठा की चला, उठा की चला.
उठा की चला. तुम्हा सर्वांना दंडवत प्रणाम करतो.